नमस्कार एव्हरीवन, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीबद्दल जे खूप सारे व्हिडिओज मी अपलोड केले ते पहिले बघा आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण भांगबद्दल बोलूया काही असं आहे. तर भांग हा खूप म्हणजे लोकांनी त्याच्यासाठी असं वाईट करून ठेवलाय, त्याच्याबद्दलचा विचार तो आज आपण काढणार आहोत. भांग म्हणजे नक्की काय, शिवशंकरांनी ती का पिली होती आणि शिवशंकरांनी पिली होती म्हणून आपण ती प्यायची का, कितपत योग्य आहे ते, त्यांनी का पिली होती, लोकांच्या समाजाच्या कल्याणासाठी पिलेली, लोकांना वाचवण्यासाठी पिली होती. तुम्ही फक्त मद्यपान करण्यासाठी पित असाल तर आणि नशा करण्यासाठी पित असाल तर ते खरंच खूप रॉंग आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की तुम्ही जर शिवशंकराचा उपवास करता, शिवशंकराचे खरंच भक्त आहात तर भांग पिणं कितपत योग्य आहे आणि पिलीच तर ती किती पिली पाहिजे, एक प्रसाद म्हणून चमचाभर किंवा वाटीभर पिली पाहिजे की बिनधास्तपणे ग्लासवर ग्लास ग्लासवर ग्लास पिले पाहिजे, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग भांगबद्दल बोलू काही. त्याच्या अगोदर व्हिडिओवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा नक्की, आणि आवडलाच व्हिडिओ तर कमेंट नक्की करा. चला सुरू करूया. आपला आजचा टॉपिक असा आहे की महादेव भांग पितात म्हणून आपण पिणे कितपत योग्य आहे. त्यांनी हलाहल प्यायलं होतं, म्हणजे हलाहल विष प्यायलं होतं, तर मग तुम्ही ते पिणार आहे का? जर विष प्यायलं होतं म्हणून शिवशंकरांनी ते भांग पिली होती, कारण ते थंड व्हावं, कारण विष पिल्यानंतर त्यांच्या पोटात पूर्ण असं अग्नी तयार झालेला, मग तो शांत होत नव्हता म्हणून त्यांनी ते पिलं होतं. पण आपण ते करणार आहे का? फक्त शिवशंकरांच्या नावावरती प्रसाद म्हणून भांग पित असाल तर ते ठीक आहे, पण तुम्ही खूप सारी भांग पिऊन जर मद्यपान सारखा जर तुम्ही नशा करणार असेल तर ते खूप म्हणजे खूप रॉंग आहे. काही लोक उत्सवाचा रंगाचा बेरंग करतात, त्यांना प्रतिबंध करण्यासाठी आपल्याला उत्सवाचे मूळ स्वरूप माहीत हवे. माहीतच नसतं. चला शिवरात्र आहे आणि भांग प्यायची बस, याच्या पलीकडचं माहिती आहे का शास्त्र कोणाला? महाशिवरात्र हा अत्यंत म्हणजे अत्यंत पवित्र उत्सव आहे. मात्र उत्सवाला गालबोट लागेल असे कृत्य काही समाजकंटक करतात. त्यांच्या कृत्यावर आळा घालणे ही आपली जबाबदारी आहे की नाही? आपण पण समाजात राहतो ना, ही जबाबदारी आपली आहे. त्यांना विरोध करताना नकार देण्यासाठी आपल्याला योग्य कारण माहीत असले पाहिजे. ते कारण काय तेच आपण आज बघणार आहोत. तर महादेव चिली मोडत, मद्यपान करत, भांग पीत, नशा करत असा अपप्रचार कोणी आणि कधी केला हे आपण सांगू शकत नाही. परंतु आपण आपल्या सतसत विवेक बुद्धीने विचार केला तर आपल्याला सत्य असत्य यातील भेद कळू शकेल. अनेक जण महाशिवरात्रीला शंकराचा प्रसाद म्हणून अधिकृतपणे मद्यपान करतात, भांग पितात, परंतु हा अत्यंत चुकीचा किळसवाना प्रकार आहे. यात महादेवाचे नाव पुढे करून आपण आपली चैन करतो एवढंच आहे. या व्यसनी माणसाचा हा हेतूच असतो.
मुळात भांग हा शब्द शिवशंकराशी का आणि कसा जोडला कोणाला माहीत आहे का? समुद्र मंथनाच्या वेळेस हलाहल विष बाहेर निघाले. ते प्राशन करण्यासाठी शिवशंकर पुढे आले. त्यांनी तो विषाचा प्याला रिचवला. त्यामुळे त्यांच्या संबंध देहाचा दाह झाला, म्हणजे त्यांचा पूर्ण असं बॉडी पूर्ण दाह झाली म्हणून निळे झालेत ते शंकर. त्यांना शांत करण्यासाठी नाना विविध उपाय केले गेले. अंगाला विभूती लावली, सर्प गुंडाळले, मस्तकावर गंगा धारण केली, शीतल चंद्रमा कपाळावर चढवला, रुद्राक्षाच्या माळा घातल्या, तरी गुण येईना. मग आयुर्वेदिक उपचार करून बघूया म्हणून लोकांनी थोडासा विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी विजया झाडाची पाने अर्थात भांगेची पाने, बेलपत्र, धोत्र्याच्या फुलांचे दूध एकत्र करून शिवशंकराला पाजले होते. एवढे उपाय केल्यावर त्यांच्या शरीराचा दाह कमी झाला, पण पूर्ण शांत झाला नाही बरं का. शेवटी राम नाम घेतल्यावर ते पूर्णपणे शांत झाले. आता हे आपण जे बेलपत्र, परत धोत्र्यांची फुलं, दूध जे शंकराच्या पिंडीवर वाहतो ना, त्याच्या मागे पण हेच कारण आहे. भांग पिणाऱ्यांनी मात्र नक्की व्हिडिओ बघाच आणि ऐकाच. भांग पित असाल तरी ती कमी प्या, लिमिटेड. आता याचाच अर्थ असा होतो की भांग ही एक औषधी, फक्त रुग्णांवर उपचार करणारी एक वनस्पती आहे. नशा म्हणून त्याचे सेवन करणे योग्य नाहीये आणि शिवशंकराच्या नावावर शिवरात्रीच्या निमित्ताने व्यसनाधीन होणे तर पूर्णपणे अनैतिक आणि रॉंग आहे. आता काही जण सांगतील की भांगेमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, निश्चितपणे आहेत, परंतु औषधांची गरज रुग्णाला असते ना, हो की नाही? औषधांची मात्रा देखील निश्चित असते. निरोगी माणसाला औषधांची गरज लागत नाही, तरी देखील तो त्याचे सेवन करत असेल तर त्याला व्यसनी म्हटले पाहिजे, शिवभक्त नाही. अशा रीतीने शिवरात्रीच्या पवित्र सोहळ्याचे पावित्र्य जपून उत्साहाच्या नावावर, उत्सवाच्या नावावर नशा करू नका. भांग पिण्याचे काही साईड इफेक्ट सुद्धा आहेत बरं का. भांग पिणे अनेकांच्या आरोग्यासाठी धोकादायक सुद्धा ठरू शकते. अनेकांना मळमळ, उलट्या, पचन संस्थेमध्ये अडथळा, ऐकण्याची, पाहण्याची, समजण्याची क्षमता कमी होते. खूप जास्त बडबड करणे, काही जणांना डॉक्टरकडे जाण्याची सुद्धा गरज लागते. तेव्हा तुम्हाला झेपत नसेल तर भांग पिऊ नका. आणि प्रमाणात जर घेतलं तर हे एक औषध आहे, पण औषध म्हणून किती घेता? तुम्हाला डॉक्टरांनी जर औषध दिलं तर एक ग्लास भरून थोडी प्यायला सांगतात, चमचा भर ना. बर, ही भांग आहे, तुम्हाला आवडत असेल जास्तीत जास्त वाटीभर किंवा एक फुलपात्र भर प्या बस. जेव्हा जेव्हा भांग हा शब्द आपण ऐकतो ना, तेव्हा आपल्या मनात एक फक्त मादक पदार्थ समोर येतो. हिंदू धर्माच्या सर्वात मोठ्या उत्सवापैकी एक असलेल्या महाशिवरात्रीला भगवान शिव शंकर यांचा प्रसाद म्हणून भांग दिली जाते. तर होळीला भांग मिश्रित दुधाचं पेय दिलं जातं. भांग प्यायल्यानंतर नशा चढते.
पण याच्या आरोग्यासाठी देखील फायदे आहेत. ती एक औषध आहे म्हणून. भांगेचा प्रभाव गरम आहे. याचं सेवन केल्यानंतर पचनक्रियेस मदत होते, झोपेमध्ये मदत होते, घशातील आवाज साफ होण्यासाठी मदत होते. पण वारंवार जर सेवन केलं तर याचं व्यसन लागू शकतं. त्यामुळे सतत आणि जास्त प्रमाणात भांगेचं सेवन टाळलं पाहिजे. महाशिवरात्रीला शास्त्रानुसार भांग खाण्याची प्रथा असते का? खरं असते का? शिवरात्र म्हणजे महादेवाची उपासना करण्याचा दिवस आहे. या दिवशी सकाळपासून मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी असते. महादेवाच्या पिंडीला अभिषेक केला जातो. महाशिवरात्रीला उपवास केले जातात. घरोघरी उपवासांचे पदार्थ खाल्ले जातात. भांग खाणं हा महादेवाचा प्रसाद आहे असा ज्यांचा दावा असतो ना, त्यांना शास्त्र काय सांगतं? ध्यानमग्न, समाधिस्थ आणि त्याचबरोबर अतिशय रुद्र, विनाशक, महादेव तांडव असे विविध स्वरूप भगवानाचे स्वरूप आहे. कोण? शंकर. महादेवाचे सर्वोच्च तिथी आणि पूजा अर्चना करण्यासाठी महाशिवरात्र हा सर्वोच्च मुहूर्त आहे. शिवरात्रीला रात्रभर जागून महादेवाची प्रार्थना केली जाते. अकाल मृत्यू, अपमृत्यू, दूरमरण या सर्वांवर विजय मिळावा, आपल्याला दीर्घायुष्य मिळावं या हेतून ही प्रार्थना केली जाते. त्याचवेळी या पूजेच्या निमित्तानं गांजा, भांग खाण्याची प्रथा आहे. हा महादेवाचा प्रसाद आहे असं सांगत याबाबत इतरांनी आग्रह केला जातो, पण कोणत्याही शास्त्रामध्ये भांग खाण्याचं समर्थन करण्यात आलेलं नाहीये. तेव्हा या महाशिवरात्रीला भांग प्यायला किंवा खायला नकार द्या. भांग खात असाल तर महादेवाने भांग, गांजा, विष आदी या दुष्ट प्रवृत्ती किंवा दुष्ट पदार्थांना भूतलावावरून नष्ट करा असं सांगितलं आहे. त्यासाठी त्यांनी विष प्राशन केलं होतं. तुम्ही महादेवाच्या नावावर भांग किंवा गांजा घेत असाल तर विष देखील घेणार आहात का? तसं कुणीही करत नाही. महादेवाचे जर तुम्ही कट्टर भक्त असाल तर भांग किंवा गांजाचं सेवन करणं चुकीचं आहे. धर्मशास्त्राचं, संस्कृतीचं, विद्रुपीकरणाचं हे सगळं थांबलं पाहिजे. सर्वांनी जास्तीत जास्त शुद्ध पद्धतीने महादेवाची उपासना करा. कोणतेही नशापाणी करू नका. धर्मशास्त्रात या प्रकारचं काहीही सांगितलेलं नाहीये. म्हणून या शिवरात्रीला भांगमुक्त शिवरात्री, भांगमुक्त उपवास सेलिब्रेट करा. शिवभक्त असाल तर शिवाची पूजा करा, अर्चना करा. ओम नमः शिवाय मंत्र म्हणा. आपल्या चॅनलवरती 108 वेळा मी मंत्र दिलेला आहे, तो म्हणा. आपल्या चॅनलवरती महामृत्युंजयाचा जप सुद्धा मी देणार आहे. ज्यांना काही थोडे प्रॉब्लेम असतील, ज्यांच्या पत्रिकेमध्ये काळा सर्प वगैरे असेल, त्यांनी महामृत्युंजयाचा जप पण करा. आपल्या चॅनलवरचा नाही केला तर तुमचा तुम्ही करा, यूट्यूबवरती पण तुम्हाला सापडेल. चला, चॅनलवरती नवीन असाल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. Video पूर्ण बघितल्याबद्दल, ऐकल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. भांग प्यायला नकार द्या आणि महाशिवरात्री एकदम उत्साहाने, आनंदाने साजरी करा, म्हणजे शिवशंकर भगवान प्रसन्न होतील. चला, thank you, bye bye. एक कमेंट नक्की करा. जय भोलेनाथ. भेटू पुन्हा.
आणि खरंच महादेवाचे कट्टर भक्त असाल तर या महाशिवरात्रीला भांग प्यायची आहे की नाही ते तुम्हीच ठरवणार आहात. जय शिवशंकर, जय भोलेनाथ. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.